मित्रांनो, दुपारचे आहे ना 3 वाजलेत आणि पावसानं एवढी जोरात सुरुवात केली आहे ना, बेकार म्हणजे बेकार. आता मी हा रेनकोट घातलाय म्हणून फिरायला काय वाटणार नाही आणि आपल्याकडे गोप्रो आहे त्याच्यामुळे काय पावसातून हे नाही, पण जास्त पण भिजायचं नाही आपल्याला. बाकी सगळे गेले कामास, आपण पण जायचं आहे. बघा पाऊस बघा काय लागतोय तो, बेकार पाऊस एकदम. पावसान जोरात धरला नाही. मागच्या व्हिडिओ बघितला असेल ना, सकाळी अजिबात पाऊस नव्हता, आता पाऊस बघ किती लागतोय तो, एकदम बेकार. हे बघ पाणी बिणी पण भरपूर आलंय, एकदम जोरदार मुसळधार पाऊस आहे. हे बघ, पाणी बघ. हे बघ काय चाय घेऊन जातेस की कुठं करता बाय? लावलं आमची माणसं खाली नाहीत ना? नाही ना? बघ, पाऊस पडतोय जोरदार तरी पण सगळेजण लावणी लावायला जातात आहे. इकडे नाला टाकला नाही म्हणून काय वाटत नाही, इकडे लावलाय पण बघ बॅनर, नाला टाकले म्हणून काय वाटत नाही. पाऊस बघ किती आहे, नुसता धोधो पाऊस. आता इकडून नाला टाकले नाही म्हणून काय वाटत नाही, नाही तर पाणी इकडून वरून यायचं, तरी पण येतंय थोडं थोडं. पण अजून पण ह्या नाल्यावरती चेंबर टाकले नाही, पण पण जाऊ शकतो आतमध्ये. हे बघ, पाणी स्पीडने जात. एकदम जोरदार पाऊस पडतो आहे बघा. हे बघ पाणी बघ इथे इथं. बघ. वाडीतच गेल्यात माणसा परत. मी पण जातोय आता वाडीत परत. सकाळी पण तिकडेच होतो आम्ही, तेव्हा पाऊस नव्हता, आता पाऊस आहे. काय जोरदार भरल्याच सगळ्या कांदा या. हो. एकदम जोरात पाऊस पडतोय. इथं पण आहे कांदा. इकडून जायचं आपल्याला. हे इकडं उम्याचं घर आहे. हो का.
इकडे गणपती बाप्पाचा कारखाना आहे. काम चालू झालंय.
गणपती बाप्पा होय.
मोरया. जोरदार सुरुवात झालेली आहे इकडे
हो बा.
आणि पावसाची पण सुरुवात झाली. चला कामात जाऊया. हो, भरलं सगळ्या कांडाया, परत सगळ्या कांडाया भरल्या. मी आलो रेनकोट घालून आता. आता काय टेन्शन नाही भिजायचं, कुठून तरी भिजायला होईल. हो हा, भरलं सगळ्या कांडाया. सकाळी इकडे काय सुद्धा पाणी नव्हतं, बघितलं ना. अचानक भयानक पावसाचं कधी पण काय मूड चेंज होतं सांगू शकत नाही. आपली माणसं अर्धी तिकडं आहे, बैल तिथे फिरतात आहे ते बघा, आणि माणसं तिकडे आहेत. पहिले माणसं दाखवतो, नंतर मग परत कामास सुरुवात करूया. आवाज जातोय ना? जात असेल, पावसातून काय समजत नाही. हे बघ, हे बघ मोठ नाचवते. हा मग भरलं ना आता?
काय झालं तर पावसान भरवला.
<laughs> भरला ना पावसान.
हो हो, हे का
इकडे आणले होय? इकडे आले माणसं, माणसं सगळे इकडे येतात आहे. भरला ना सकाळी काय नव्हतं, आता बघ.
होय ना बस.
तू ताईच्या आहे म्हणते भरला पावसान, भरला. <laughs> सकाळी इकडे काय सुद्धा पाणी नव्हतं, आता बघ भरून वाहतंय नुसतं. चौकात चल. हो, त्या सकाळी दोन लावलेले आम्ही कांदा इथं. हे बघ, एक दोन. पाऊस आत्ता एवढा आला सगळं भरून टाकला ना. आला की एकदाच येतो, नाही तर काय नाही. आणि आताच म्हणते जा बाबा जा, आता जा, बस झालं. हा बस झालं आता.
आता जा म्हणून. हो
किटली ना आणली?
हा काय काय नाही आणलं.
किटली उडवायला.
हा हाय पाणी बस काय रे तेव्हा पाणी बस काय
हो.
तिकडे लावतो मी.
ही मोठी कांडली आहे आणि ह्या इकडच्या दोन अजून छोटे आहेत. ही एकच राहिले आणि त्या दोन आणि तिकडे दोन आहेत. सकाळी पाणी नव्हतं, आता बघ जोरदार पाणी हवं तेवढा हो ते बंद कर आता, भरपूर झालं पाणी, पाणीच पाणी.
मी आला त्यातलाच या काय लागतो तर येवाला पुढे ना झाले असते. मी आला होय तर नखरे करून दाखवतो.
इकडं बघा टाकल्याची भाजी आहे ना येते आता. टाकल्याचं रोप आहे ना मोठं होतं आहे आणि थोडे अजून मोठे आहे ना टाकल्याच्या पानाची आहे ना भाजी करतात. टाकल्याची भाजी माहिती आहे का सगळ्यांना? माहितीच असेल टाकल्याची भाजी, आपण सुद्धा करू. अजून मोठे नाही झालेत, छोटे छोटेच आहेत. समोर आपलं घर आहे, घराच्या सामने टाकल्याची भाजी आहे. कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता. आणि इकडे उपलेट फुटले, हे बघा उपळ उपळ हे आलू आहे. पण आलू पण आहे ना काही ठिकाणी चांगले, काही ठिकाणी खास असं काहीतरी असतं, मला पण माहीत नाही. पण दोन प्रकार असतात आलूमध्ये, भाजी पण करतात आलूची. हे बघा हे पूर्ण उपलेट फुटले आणि लवकर जाणार आता. ही भात लावणी आहे ना हे सगळ्यांच्या शेवटला करते आता, जेव्हा उपलेट कमी होईल तेव्हा. इकडून मच्छी बिच्छी पण येते, मली आल्यात का माहीत नाही आता. हे बघा इकडं माड लावलेले आहेत, अजूचनी माड आहेत. हे बघ उपलेट बघ फुटलेले आहे. अगोदर आहे ना इकडूनच घरी पाणी नेतं आंघोळीला वगैरे. संध्याकाळचं पाणी नाही आलं ना कधी घरी, म्हणजे अगोदर. आता पाणी येतं प्रत्येकाच्या घरी. आता आपली बोरिंग पण हे चालू झालं आहे आता, पंप काम झालं पूर्ण. अगोदर आहे ना इकडून पाणी नेऊ आम्ही आंघोळीला बादलीतून. उपलेटीचं पाणी बघा किती आहे. आणि इकडं जेव्हा भात लावणी करीत नाही ना, म्हणजे लावायचं नाही भात, तेव्हा बैल धुवायचं, बैल पण धुवायचं इकडं. अगोदर शेती करायचं नाही तेव्हा बैल पण धुवायचं इकडं, मजा यायची. बाऊल बाऊल दरवर्षी इकडं उपलेट फुटते. पाणी आहे म्हटलं हातपाय धुवायला इथंच जाऊया, घरी कशाला. उपलेटीचं पाणी हे बघा, आवाज बघ कसा येतो, खलखल खलखल खलखल. चलो हातपाय धुवून घेऊया. मागलंय जसं पण मातीन करूया थोडं थोडं काम. पाऊस आला तर आमचं काम होतं, नाही तर काम थांबतं. आता 2 दळे झाले, अजून 3 आहेत, पण पाऊसच नाही, अजून डाळ वाढायची आहे. त्याच्यामुळे मग बघू हळूहळू काम करायचं. चला आधी हातपाय धुवूया, घरी जाऊया. चहा वगैरे काहीतरी बघू, मलाच बनवायला लागेल वाटतं, आईने कामाच आहे. चला शांत वातावरण आहे संध्याकाळचं मस्तपैकी. 4:30 वाजले, 4:30. पोरांची शाळा पण सुटेल आता 5 वाजता. चला पटपट हातपाय धुवूया आणि घरी जाऊया. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि पोरं बघा शाळेतून आलेत.
<laughs> लपतोय. <laughs> अजून येतात एक एक, ते बघा. आम्ही पण असंच यायचं बॅग बिग लावून संध्याकाळचं. हा बघ हात दाखवतोय. हा बघ एक, हा बाई जीवाच्या आकांतावर हा हाय करताय, हात दाखवत आहे. हे टवली पुढं आले, अजून आहेत येतात आहे मागून मागून. आता गँगच्या गँग आले, पण शाळेत पोरांपेक्षा पोरांची संख्या जास्त दिसते. हे बघा, तरी बरीचशी पोरं आहेत. एवढेच अर्धे कुठे गेले पोरं, कुठे गेले? सगळी छत्री घेऊन जातात पोरं. आम्ही पण रे शाळा सुटली की असं दप्तरं घ्यायची, छत्री घ्यायचे की आला. लहान होतं तेव्हा यायचं कोणतरी शाळेत आणायला. पोरं येतात आहे मागून अर्धी. इथून सगळं दिसतं, समोरासमोर आहे म्हणा काय वाटत नाही. एकदम घराच्या समोरचा नजारा. हे पोरं येतात आहे अजून पाठवून दादूनी, एक एक दोन दोन. हे बघ, अर्ध मासं घरीच असतील मला वाटतं. भाग आहे शाळेतून येता येता मासं करतात, मासं पकडायला थांबलं असतील. सर गेलं ना आता वरती. पाणी मंत्री, ए पाणी मंत्री, <laughs> पाणी मंत्री, चल पाणी आणा मला. <laughs> हा बाकीचे पोर गेलं वाटतं, राहिलं मागे. पाणी मंत्री सगळं गाडी धुवायला होता तिथं माझ्यासोबत. नंतर आता संध्याचा पाऊस पण गेलाय. आता वाजलेच बरोबर 5:15. आजीबाई चहा घेऊन आले.
खाऊ नाही.
खाऊ नाही.
हवाय आणू?
हां ते बटर बिटर हा काहीतरी, बटर बिटर हा. मस्तपैकी कोरी चहा, समोरचा नजारा आणि आजीबाई बटर आणते अजून. कोरी चहा आली ना की तरतरी येते एकदम मस्तपैकी. कामाला पण जरा जोर लागतो रानात. हे पिशवीतून बटर घेऊन आले.
<laughs>
हां तू घेतली चहा?
नाही, मी ठेवले.
मग घे जा. या चहा बटर. ताईन मुंबईसून बटर दिला नव्हते. अजून एक एक पोळी येतात हे. हा मच्छी घेणार वाटते. या चहा आणि बटर खायला मस्त पैकी.
बैल पण आलंय. आता वाजले ना, झालं 5:30 झालं. आता बैल सोडला नाही आणि पाऊस पण नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनी बैल सोडले नसेल बहुतेक जणांनी. जोताला बांधलेलं होतं, त्यांच्या तोंडाला बघा जाले, आणि बैल जेव्हा जोताला बांधतात तेव्हा जाले असते तोंडाला बांधलेले. बघ, हे मच्छीवाला आहेत, मासं शोधतात आहे. ए, काय आहे तिथं? मासा आहेत रे? ए, मासा आहेत? मग घरी जा. वाजले किती? त्यांना वाटतं मासा आहे तिथे. आम्ही पण त्याला असंच बाटल्या बिटल्या घेऊन मासा पकडायचा बारक्याने, घरी आणून ठेवायचं बादले बिदलेत. त्यांना भेटलायच वाटतं मासा बाय बॉटलमध्ये. ए, बॉटलमध्ये काय रे? बॉटलमध्ये काय आहे? बॉटलमध्ये काय आहे? या मला वाटतं मासा आहे काय. घेऊन जा, घेऊन जा. खेकडा पकडले ना. घेऊन जा, घेऊन जा घरी, भाजून खा. <laughs> अशीच लहानपणाची आठवण मस्तपैकी, शाळेतून येताना खेकडं, कुर्ल्या कुर्ल्या मासं पकडून यायचं. तो फुगसं घातलं तर खायचं अजून. असं कोणी कोणी खाल्ला नाही फुगसं घालून बटर चहामध्ये, कमेंट करून नक्की सांगा. <laughs> आम्ही पण अजून लहान लहान लहान, बालपण देगा देवा. तर मंडळी, आपण मगाशी तिथे गेलो होतो खाली, उपल फुटले होतं सांगितलं ना तुम्हाला मगाशी, बघितले असेल तिथं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून कोकणकर RG सोबत. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला, आतासाठी टाटा, बाय बाय. आताचा व्हिडिओ इथंच थांबवतोय. अजून आपल्याला भरपूर शेतीची कामं आहेत, व्हिडिओ येतीलच. शेतातील, गावचे, गावागावातले, कुठचे, इकडचे तिकडचे. लवकरच कामं झाले की फिरायला जाऊ, कारण कामातून फिरायला भेटत ना आपल्याला. तर कामं झाले की फिरायला जाऊ. चला, आताचा व्हिडिओ इथं थांबवतोय. चलो, टाटा, बाय बाय. लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. Bye bye.